होलसेल साडी खरेदी करायला गेली तुम्हाला सुरत किंवा बेंगलोरला जायची गरज नाही, कारण आम्ही घेऊन आलोय सुरत आणि बेंगलोर सारख्या क्वालिटी आणि ट्रेंडिंग साड्या, ते पण आपल्या गडहिंग्लज भागात. तर यांचा पत्ता आहे पाराय कलेक्शन, मेन रोड, धोंडगे, तालुका गडहिंग्लज. जर
पोटे साहेब, या नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप देखील महायुतीच्या सोबत आहे. काय सांगाल एकंदरीत अ, भविष्यात येणारा विकास निधी आणि कशा प्रकारे या सगळीकडे निवडणुकीला पाहताय?
देशाचं आणि राज्याचं सरकार भाजपाकडं आहे.
हां.
गडहिंग्लज नगरपालिकेला फंडची आवश्यकता असेल तर आपल्याला सरकारमध्ये असणं आवश्यक आहे. याच उद्देशानं राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार चंद्रकांतदादा पाटील साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमचे चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीभाऊ पाटील साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी महायुती करण्याचं ठरवलं आणि याचाच परिणाम म्हणून आज गडहिंग्लज नगरपालिकेला भाजपा, जनता दल, जनसुराज्य, शिवसेना शिंदे गट यांची महायुती झालेली आहे. या महायुतीमधले जर उमेद महायुतीमधले जर उमेदवार आपण जर बघितले तर त्या उमेदवारांच्या वरती आपण जर लक्ष जरी दिलं तर एक लक्षात येतं की हे सर्व उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, गडहिंग्लजची आस्था असणार आहेत, गडहिंग्लजच्या प्रत्येक नागरिकाबरोबर त्यांचे नातं जोडलेलं आहे. आणि याचाच परिणाम म्हणून अगदी आत्मविश्वासानं विश्वासानं सांगावंसं वाटतं की गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये आमची महायुतीची सत्ता येण्याला कुठल्याही प्रकारची अडचण असणार नाही. शहराचा विकास भाजपाच्या सहकार्यानं या ठिकाणी नक्कीच वृद्धिंगत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आमचे पॅनल नगराध्यक्षसहित आमचा विजय निश्चित झालेला आहे. श्री काळभैरीच्या चरणी ह्याच आशीर्वादासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो आहे आणि आपणही मतदारांनी या आम्हाला मतदानाच्या रूपात आशीर्वाद द्यावे हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.